चला, इतक्या जवळ इथं ना शिस्त नावाचा प्रकारच आहे. हेलिकॉप्टरमध्ये जाऊन द्या. शिस्त नावाचा प्रकारच आहे. हेलिकॉप्टरमध्ये जाऊन द्या. अवघडच काम. जरा लांब अशी खरंच सिक्युरिटी मी अशी लाईन आखली पाहिजे. अजिबात कुणाचे लाड कुणी हे काय चाललंय फार ते लेड आहे तिथपर्यंत खाली असं कुठं असतं का हो? मी या महाराष्ट्रात फिरतो पण अशी शिस्त बेशिस्त कुठं मी बघितली नाही. त्यांना सरळ सांगायचं, दादांना आवडत नाही इथं बस आतमध्ये चाललेत सगळे. तुम्ही पण काही बोलत नाही. झालं सुरू का? कामाला येतो, काम करू द्या ना. मग संध्याकाळी 5:30ला प्रेस आहे ना? 5ला काय 5:30ला?
5 वाजता.
हा, तेव्हा बोलील.
कृष्णा या ना पुढे पुढे. अरे घ्या ना बाईटला. मग हे
इतक्या जवळ इथं ना शिस्त नावाचा प्रकारच आहे. हेलिकॉप्टरमध्ये जाऊन द्या. जरा लांब अशी खरंच सिक्युरिटी
घ्या, दिवसभर आपल्याला परेशानी आता.
हॅलो, मी अशी लाईन आखली पाहिजे. अजिबात कुणाचे लाड कुणी हे काय चाललं फार लेड आहे तिथपर्यंत खाली असं कुठं असतं का? या महाराष्ट्रात फिरतो पण अशी शिस्त बेशिस्त कुठं मी बघितली नाही. त्यांना सरळ सांगायचं, दादांना आवडत नाही इथं बस आतमध्ये चाललेत सगळे. तुम्ही पण काही बोलत नाही. झालं सुरू का? कामाला येतो, काम करू द्या ना. मग संध्याकाळी 5:30ला प्रेस आहे ना? 5ला काय 5:30ला? हा, तेव्हा बोलील. चला, मी मुद्दे दिले. विमानतळाचा दिलाय, रेल्वेची लाईनचं ते कुठं काय नडलंय तो दिलेला आहे. असे बरेच आम्ही मुद्दे काढलेले. आंबेजोगाईच्या हॉस्पिटलचा आहे, घरकुलाचा आहे, नंतर असे नॅशनल हायवे आपल्या इथनं गेलेले त्याचे काही इश्यू आहेत का, बोले तारांगण, त्याच्यानंतर इन्क्युबेशन सेंटर, इनोव्हेशन सेंटर, या सगळ्याच्या संदर्भात. आणि मी काय ठरवलंय, पुढच्या वेळेस इथं पुढच्या ट्रिपला येऊन मी DPC आधीच घेणार आहे आणि मग ते आपल्याला डिसेंबरपर्यंत सगळं मार्गी लावायचं. हे लास्ट क्षणाला नाही चालणार. पण डिसेंबरपर्यंत कामं कशी होतात, काय होतात, क्वालिटीचे होतात का नाही वगैरे आम्हाला ते सगळं बघता येईल. जिल्हा बँकेचं पण आहे. जिल्हा बँकेला काहीतरी कोटी रुपये पाहिजे, ते DDRला बोलून घ्या नक्की. तसं नाही, ते जे काय आहे ते तुम्ही घ्या माहिती. Okay, thank you, Jai Hind. आणि मला मिळालं ते रात्री.